श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, अनेक लोक स्वतःच स्वतःला मान देत नाहीत. अशा वेळी लोकांनी तुमचा आदर करावा ही अपेक्षाच करणं चुकीचं आहे. स्वतःचा आदर करणे म्हणजे स्वतःवर प्रेम करणे, स्वतःला मान सन्मान देणे. अनेकदा आपण स्वतःला गृहीत धरतो, म्हणजेच आपण आपला आदर करत नाही. आपलं असणं इतरांनी अधोरेखित करावं असं वाटत असेल तर सर्वात अगोदर तुम्ही स्वतःबद्दल सकारात्मक विचार करा, स्वतःबद्दल चांगला विचार करा. आपण अनेकदा कुणी आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला बोलावलं नाही तरी जातो, तर ही कारण यामुळे तुम्हाला स्वतःला तुमचा सेल्फ रिस्पेक्ट नसल्याचं कळतं. एवढंच नव्हे तर अनेकदा एखादी व्यक्ती आपल्याशी बोलत नसेल पण त्या व्यक्तीला घरून बोलावणं आलं तर तुम्ही लगेच जाता. असं करत असाल तर तसं अजिबात करू नका, कारण यामध्ये लोक तुम्हाला गृहीत धरतात, ते अतिशय चुकीचं आहे. मित्रांनो, तुम्ही भविष्याबद्दल काय विचार करता किंवा तुमचं करिअर आणि खाजगी आयुष्याबद्दल काय प्लॅनिंग आहे ते कधीच कुणाला सांगू नका. कारण जर काही अडचण आली आणि ती गोष्ट झाली नाही तर वाईट लोक तुमची खिल्ली उडवतात. ही व्यक्ती फक्त बोलते, करत तर काहीच नाही, असा त्यांचा एक समज होऊन जातो. त्यामुळे देखील तुम्हाला समाजात मानाचे स्थान मिळत नाही. मात्र तुम्ही कोणतीही गोष्ट कुणालाही न सांगता केली तर त्याचा इम्पॅक्ट वेगळा पडतो आणि आपोआपच समाजात तुमचा मान वाढतो, तुम्हाला लोक मान देतात. मित्रांनो, कधीच स्वतःला दोष देऊ नका, कारण अनेकदा असं केल्यामुळे समाजात तुमचा मान कमी होतो. एवढंच नव्हे तर लोक देखील तुम्हाला कोणत्याही कामासाठी सिरियस घेत नाहीत किंवा तुमच्या बोलण्याकडे लक्षही देत नाहीत. त्यामुळे तुम्हाला वाटलं की तुमचा एखादा निर्णय चुकला आहे तरी ते चार चौघात बोलून दाखवू नका, कारण त्यामुळे तुमचा मान कमी होऊ शकतो. संघर्ष हा कायम एकट्याचा असतो हे लक्षात ठेवा. प्रसिद्धी मिळाली किंवा यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर सगळेजण येतात. अशा वेळी हुरळून न जाता आपला संघर्षाचा काळ हा एकट्याचा आहे हे लक्षात ठेवायला हवं. त्यामुळे अपेक्षा न करता संघर्ष करत राहा. यामुळेच तुमचं वेगळंपण अधोरेखित होणार आहे. स्वतःची किंमत ही कष्टाने आणि मेहनतीने वाढवा.
मित्रांनो, प्रत्येक वेळी सगळ्यांसाठी हजर राहू नका, कारण तुम्ही सगळीकडे सहज उपलब्ध राहिलात तर मग ते समारंभ असो किंवा इतर ठिकाणी, कारण तुम्ही लोकांपासून अंतर ठेवलं तरच तुम्हाला मान सन्मान मिळणार आहे. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी लोकांपासून अंतर ठेवा, लोकांपासून दूर राहा. स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. अनेकदा आपण लोकांना फार महत्त्व देतो आणि तिथेच आपण चूक करतो, कारण वाजवीपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक डोक्यावर बसतात. अशा वेळी स्वतःचा आदर करून लोकांमध्ये अंतर निर्माण करा. मित्रांनो, समोरच्या व्यक्तीला सहज मिळालेला मानसन्मान हा त्याच्या अहंकाराचं कारण ठरू शकतो. त्यामुळे आपण कुणाला किती महत्त्व देतो याची काळजी घ्या. लोकांचा स्वभाव ओळखणे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही सहज वागून जाता, मात्र तुमच्या वागण्याचा वेगळा अर्थ काढला जाऊ शकतो. अशा वेळी पहिलं समोरच्या व्यक्तीचा स्वभाव ओळखा आणि मगच त्याच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करा किंवा त्याच्याशी जवळीक साधा. कारण आपल्यापैकी अनेकांना समोरच्या व्यक्तीचा स्वभाव न ओळखल्यामुळे फटका बसलाच असेल किंवा बसतोच. त्यामुळे स्वभाव ओळखा आणि त्याच्या स्वभावानुसार त्याच्याशी जवळीक साधा. मित्रांनो, आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर त्या व्यक्तीपेक्षा अधिक यशस्वी होऊन घ्यायचा असतो. त्यामुळे शाब्दिक चकमक करण्यात किंवा वाद करण्यात काहीच अर्थ नाही. त्यामध्ये तुमचा वेळ अजिबात वाया घालवू नका. त्यापेक्षा तुमची सगळी एनर्जी कामात वळवा. त्यामुळे तुमची आर्थिक बाजू अधिक बळकट होईल आणि त्यामुळे समाजात तुमचा मान वाढेल. त्यामुळे बदला घेण्यापेक्षा तुमची उंची वाढवा. जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच गोष्ट कायम लक्षात ठेवा की कोण काय करतंय याकडे लक्ष देऊ नका. अशा गोष्टींकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. कोण कशासाठी आणि का करतंय याचाही फार विचार करू नका, कारण या सगळ्या गोष्टींपासून स्वतःला जितकं लांब ठेवाल तुम्ही तितके जास्त खुश राहाल. त्यामुळे आनंदी राहण्याचा हा कानमंत्र अधिक महत्त्वाचा आहे. तो तुम्ही नेहमी आत्मसात केला पाहिजे.
मित्रमैत्रिणींनो, चार चौघात स्वतःची किंमत वाढवायची असेल तर हे दहा नियम नक्की फॉलो करा आणि या नियमाप्रमाणे तुम्ही वागलात तर तुम्हाला समाजात अधिक महत्त्वाचं स्थान मिळेल आणि तुमचा गेलेला मानसन्मान तोही परत मिळेल. स्वतःची किंमत स्वतःच्या नजरेतही आणि दुसऱ्यांच्या नजरेतही तुम्ही वाढवाल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या bindhastmarathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.